हां सर.
मराठी हिंदी आहे.
मराठी.
मराठी मराठी.
एक एक मिनिट सर.
रोल. सर, काय कारवाई होती आणि कशाबद्दल आपण या त्याला सांगायला गेलो?
अ, ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये अंमली पदार्थ विक्री विरोधामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगानं अ, या ठिकाणी अ, पोलीस स्टेशन स्तरावर आणि गुन्हे शाखेकडून वेळोवेळी कारवाई होत असते. या अनुषंगानं अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, युनिट पाच Crime ब्रँच अ, विकास घोडके आणि त्यांच्या टीमला एक इन्फॉर्मेशन मिळाली होती. त्या अनुषंगानं A C P detection one Nilesh Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली अ, त्यांच्या पूर्ण टीममध्ये A P I Pallavi Dhage Patil, Bhushan Shinde आणि त्यांची पी एस I Sunil Ahir आणि पूर्ण टीमने यामध्ये ट्रॅप आयोजित केला होता. यांना इन्फॉर्मेशन होती की अ, चरस एका ठिकाणाहून ट्रान्सपोर्ट होऊन मुंबईच्या दिशेनं जात आहे. त्या अनुषंगानं त्यांनी अ, ट्रॅप आयोजित केला. हा सदरचा आरोपी जो आहे हा अ, पालघरकडून येऊन अ, माजीवाडा घोडबंदर रोडने जाऊन अ, मुंबईच्या दिशेनं जात असताना माजीवाड्याला ट्रॅप करून आपण त्याला म, ताब्यामध्ये घेतलं. यावेळी त्याच्याकडून आपण अभय परशुराम पागधरे नावाचा आरोपी आहे, वय वर्ष त्रेचाळीस आहे, तो राहणारा अ, डहाणू, जिल्हा पालघरमधला आहे आणि याच्याकडून आपण आठ किलो ब्याऐंशी ग्रॅम व वजन असलेलं चरस आपण याच्यामध्ये हस्तगत केलेलं आहे. याची जवळजवळ किंमत ऐंशी लाख रुपये आहे आणि याच्यासोबत त्याचा मोबाईलही आपण हस्तगत केलेला आहे. याच्या अनुषंगानं कापूरबावडी पोलीस स्टेशन आपण अ, कापूरबावडी पोलीस स्टेशनमध्ये एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. हे कुठून आलेलं आहे चरस आणि विक्रीसाठी कुठं जाणार होतं, त्या अनुषंगानं आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन अंती जे कोणी आरोपी याच्यामध्ये निष्पन्न होतील त्यांच्या त्यांच्याविरुद्ध आपण कारवाई करणार आहोत. अ, अतिशय उत्कृष्ट अशी अ, कारवाई या ठिकाणी अ, युनिट पाचनं अ, केलेली आहे आणि या अगोदरही बऱ्याच कारवाई झालेल्या आहेत. यापुढेही एन डी पी एसचे जे काही विक्री होते अ, प्रोडक्टची, त्याच्या अनुषंगानं आपण कारवाई करणार आहोत.
सर, याच्यामध्ये किती आरोपी अजून आज आढळतील आणि ह्यांचा मोडस ऑपरेंडी काय होतं?
अ, यामध्ये जो आता आपण आरोपी अरेस्ट केलेला आहे हा राहणारा डहाणू, अ, जिल्हा पालघरमधला आहे आणि या अगोदरही काही चरस आपल्याला मिळालं होतं, हे कोस्टल एरियामध्ये मिळालेलं होतं. तर याचा आता तपास आहे की अ, या अनुषंगाने हे कुठून आलेलं आहे. तर आत्ताच सध्या आपल्याकडे एक आरोपी निष्पन्न झालेला आहे, याच्यामध्ये आणखीनही काही आरोपी निष्पन्न होण्याची अ, शक्यता आहे. तर त्या अनुषंगाने आपण अ, जे काही आरोपी याच्यामध्ये निष्पन्न होतील त्याच्यावरती आपण कारवाई करणार आहोत.